SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
साहेब, माझी कंप्लेंट लिहून घ्या. माझी विहीर चोरीला गेली आहे.
हा? काहीतरी काय सांगतोस? सरळ सरळ सांग ना मासे द्यायचे नाही म्हणून. हा.
नाही, शपथ साहेब, मी मस्करी नाही करत. ज्या विहिरीतले मासे तुम्ही खाताय ती माझी विहीर चोरीला गेली आहे साहेब. साहेब, माझी कंप्लेंट लिहून घ्या. माझी विहीर चोरीला गेली आहे साहेब.
काय, विहीर चोरीला?
मराठी चित्रपटामध्ये विहीर चोरी गेल्याचे आपण पाहिले असेल. या चित्रपटालाही लाजवेल अशा प्रकारची चोरी अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथे घडली आहे. निमगाव डाकू येथील स्वच्छ भारत अभियानातून मंजूर झालेले एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल दोनशे पन्नास शौचालय तसेच जवळपास तीन लाख रुपयांचा रस्ता आणि पाच लाख रुपयांची भूमिगत गटार चोरीला गेली असल्याचा आरोप निमगाव डाकू येथील सागर गिरे यांनी केला आहे. निमगाव डाकू ग्रामपंचायत, कर्जत पंचायत समिती आणि जिल्हाधिकारी यांना अनेकदा निवेदने दिली आहेत. प्रशासन चौकशी अहवाल देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. प्रशासनाच्या बेजबाबदारपणाला कंटाळून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अर्थात स्वातंत्र्यदिनी आत्मदहन करण्याचा इशारा सागर गिरे यांनी दिला आहे.
स्वच्छ भारत अभियानमधून मंजूर झालेले दोनशे पन्नास संडास बाथरूम चोरीला गेलेले आहेत. दोन लाख पंच्याण्णव हजाराचं भूमिगत गटर चोरीला गेलेलं आहे. मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा गिरे वस्ती ते जाधव वस्तीवरचा पाच लाखाचा रस्ता चोरीला गेलेला आहे. या सर्व गोष्टींचा मी निमगाव डाकू ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हाधिकारी यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत, माहिती मागितलेली आहे, उपोषणं केलेले आहेत. परंतु कर्जत पंचायत समिती अशा गंभीर गोष्टींचं गंभीर गोष्टींकडे दुर्लक्ष करते, माहिती मागितल्यास टाळाटाळ करते. या प्रशासनाच्या बेजारपणामुळे मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कर्जत पंचायत समितीच्या समोर झेंडा फडकवण्याच्या वेळेस स्वतःच्या अंगावरती पेट्रोल ओतून आत्मदहन करणार आहे. तरी माझे काय बरे वाईट झाल्यास बी डी ओ आणि उप बी डी ओ जबाबदार राहतील.
कर्जत पंचायत समितीचे प्रभारी गट विकास अधिकारी प्रकाश पोळ यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. Bureau report, Satyajit Maharashtra, Karjat, Ahmednagar.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.